माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास धूळ, करमाळा अर्बन बँकेचे चेअरमॅन कन्हैयालाल देवी व शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख सूर्यकांत पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उपस्थितीत मुंबई येथील प्रदेश कार्यालयामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी महिला प्रदेश उपाध्यक्ष आघाडीच्या उपाध्यक्ष रश्मी बागल, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, जिल्हा सरचिटणीस गणेश चिपटे, शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल उपस्थित होते. चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, करमाळा तालुक्यात भाजपची ताकद वाढवण्यासाठी जे प्रवेश होत आहेत ते महत्त्वाचे असून येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला निश्चित यश मिळणार. भारतीय जनता पार्टीकडून या कार्यकर्त्यांसाठी आवश्यक ती सर्व ताकद पुरवली जाईल. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, करमाळा तालुक्यात भाजपची ताकद कमी आहे. ताकद वाढवण्यासाठी करमाळ्यावर विशेष लक्ष केंद्रित केले असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये काही होणार नाही याची काळजी घेण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी क्रमांक एकच पक्ष राहिला असून त्याला देखील असेच सदैव राहावे असे व्यक्त केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.